नमस्कार. राजशिर्केंच्या घरात मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचा कार्यक्रम सुरू असतो. सगळेच आता गच्चीवर असतात, आपापली पतंग उडवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच दरम्यान ईश्वरीही स्वतः पतंग उडवत असते आणि लपून छपून का होईना पण अर्णव तिला पाहत असतो. आता हे सगळं वल्लरीही पाहत असते आणि अशातच आता थेट तिथे आजी समोरच पतंग उडवणाऱ्या आकाशला म्हणत असते, आकाश, काय रे आकाश, अरे ईश्वरीची आई आली नाही आहे, तिला बोलवलं नाहीस का? आता हे वाक्य ऐकल्यावर आकाश वल्लरीकडे पाहतो आणि स्वतःशी बोलत असतो, ईश्वरीची आई जर इथे आली तर माझ्या आईला चालणार नाही, त्याचं काय? आणि अशातच आता आकाशने आजीकडे लक्ष दिलेलं नसतं. अशातच आता थेट आजी पुन्हा एकदा आकाशला म्हणत असते, आकाश, आकाश, तुझ्याशी बोलते मी, ऐकायला येत नाहीये का तुला? त्यावर मात्र नाईलाजास्तव आकाशला आजीला हो असं म्हणावं लागतं. आणि थेट आकाश म्हणत असतो, काय आजी, अगं एवढा गोंधळ चाललाय ना, त्यामुळे मला स्पष्ट ऐकायला आलं नसावं, बोल बोल. आणि अशातच आजी म्हणत असते, मी असं म्हणते की ईश्वरीच्या आईला तू बोलवलं नाहीस का या कार्यक्रमासाठी? त्यावर आकाश लगेचच आता आजीला म्हणत असतो, आजी बोलवीन ग, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आईला चालेल का? आईला चालणार नाही ना, म्हणूनच तर अजूनपर्यंत बोलवलं नाही. त्यावर आजी म्हणत असते, तुझ्या आईला चालणार नाही म्हणून आपण ईश्वरीच्या आईला या कार्यक्रमाला बोलवायचं नाही का? त्यावर आकाश म्हणत असतो, अगं आजी, माझीसुद्धा इच्छा आहे त्यांनी इथे यावं, आपल्याबरोबर या कार्यक्रमात सहभागी व्हावं. त्यावर आजी म्हणत असते, हो ना, इच्छा आहे ना तुझी, तिच्याबरोबर ईश्वरीची बहीणही येईल ना? त्यावर आकाश म्हणत असतो, हो आजी. आता ईश्वरीची बहीण म्हटल्यावर आकाशच्या चेहऱ्यावर जे तेज आलेलं असतं ते पाहून आजी म्हणत असते, चालेल ना त्या दोघी आल्या तर? त्यावर आकाश म्हणत असतो, हो ना हो, चालेल चालेल. त्यावर आजी म्हणत असते, मग आता तुला तुझ्या आईची काळजी वाटत नाही का? त्यावर आकाश म्हणत असतो, मी बघतो काय ते. आणि लगेचच आता आकाशने थेट ईश्वरीच्या आईला फोन करायला घेतलेला असतो. तेवढ्यात आजी म्हणत असते, बरं आकाश, मी काय म्हणते, सुप्रियाला कॉल लावण्यापेक्षा नम्रताला कॉल लाव ना. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, आजी तू पण ना. आणि लगेचच आता आकाशने सुप्रियाला कॉल न लावता नम्रताला कॉल लावलेला असतो.
इकडे आपण पाहतोय नम्रता, सुप्रिया आणि तिचे बाबा बोलत असतात. त्याच वेळेला थेट नम्रता म्हणत असते, आई तुला असं वाटत नाही का आपण ईश्वरीच्याकडे गेलं पाहिजे? त्यावर सुप्रिया म्हणत असते, अगं त्यांच्याकडे पतंग उडवण्याचा कार्यक्रम सुरू असेल आणि त्यांनी आपल्याला बोलवलंय का? न बोलवता तिकडं जाणं योग्य आहे का? त्यावर नम्रता म्हणत असते, आई आपल्याच माणसाने बोलवलं पाहिजे असं कुठं लिहिलंय का? अगं काही कारणास्तव राहून गेलं असेल बोलवायचं, म्हणून काय आपण जायचं नाही का? त्यावर ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, नमो तुझ्या आईचं बरोबर आहे. कसं आहे ना, काही ठिकाणाहून मान सन्मान हा मिळावाच लागतो, नाहीतर तिथे अपमान होतो आपण जर डिरेक्टली गेलो तर. अशातच आता नम्रताला कळून चुकलेलं असतं की तिच्या बाबांना नेमकं काय म्हणायचं आहे. अशातच नम्रता म्हणत असते, ठीक आहे आई बाबा, नाही तुमच्या मागे लागणार मी, जोपर्यंत तिकडनं अधिकृत कॉल वगैरे बोलवणं वगैरे येत नाही तोपर्यंत. आणि अशातच आता नम्रताचा फोन वाजलेला असतो. नम्रताचा फोन वाजत असताना थेट नम्रताचं लक्ष स्वतःच्या मोबाईलवर जातं, तर त्यात आकाशने कॉल केलेला असतो. नम्रता लगेचच मनातल्या मनात बोलते, घ्या आलं बोलावणं. अशातच आपण पाहतोय आता नम्रता थेट मोबाईल उचलते आणि म्हणते हॅलो. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, नमो मी बोलतोय. त्यावर नम्रता म्हणत असते, हो हो कळलं मला. त्यावर नम्रताला आता आकाश म्हणत असतो, बरं मी काय म्हणतोय, आजीने स्पेशली तुला इथे कार्यक्रमाला बोलवलंय. त्यावर नम्रता मनातल्या मनात म्हणत असते, मला? आणि अशातच आता थेट आकाश म्हणत असतो, काय ग काय झालं? त्यावर आकाशला नम्रता म्हणत असते, अच्छा म्हणजे आम्हा सगळ्यांना तिथे बोलावलंय का? त्यावर आकाश म्हणत असतो, हो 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 तुम्हा सगळ्यांना बोलावलंय. आणि अशातच आता थेट नम्रता स्वतःच्या आईला म्हणत असते, आई तुला म्हटलं होतं ना आपल्याला तिकडनं बोलावणं यायची वाट बघायची गरज नाहीये, चला आता आपल्याला निघावंच लागेल ना, तिकडनं अधिकृत बोलावणं आलंय. तेवढ्यात आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, नमो लगेच निघताय ना तुम्ही? त्यावर नम्रता म्हणत असते, हो हो लगेच निघतोय. आणि अशातच आता आकाश भलताच खुश झालेला असतो, कारण त्याची गर्लफ्रेंड आता लवकरच त्याच्या जवळ येणार असते. अशातच आता आकाश फोन ठेवतो आणि स्वतःच्या आजीला म्हणत असतो, आजी काळजी करू नकोस, सगळे येत आहेत. इकडे आता आपण पाहतोय थोड्या वेळानंतर नम्रता, ईश्वरीची आई दोघेही तयारी करत असतात राजशिर्केंच्या घरात जायला. आणि अशातच आता राजशिर्केंच्या घरामध्ये आकाश या नम्रताची वाट पाहत असतो, पण तेवढ्यात वल्लरी तिथे आलेली असते. वल्लरी म्हणत असते, काय रे आकाश, एवढा खुश का दिसतोयस तू? त्यावर आकाश म्हणत असतो, खुश? अगं खुश तर असणारच ना, आज इतका मोठा कार्यक्रम आपल्या इथे साजरा होतोय. आणि अशातच आकाशने वल्लरीला गुंडाळण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तिच्या बोलण्याकडे जास्त लक्ष दिलेलं नसतं. अशातच आता वल्लरीही थेट त्या कार्यक्रमामध्ये गुंग होऊन जाते. बराच वेळ झालेला असतो. आता ईश्वरी पतंग उडवत असताना हळूहळू अर्णव तिच्याकडे ओढला जात असतो. पण ईश्वरीही मनातून ठरवलेलं असतं, आज काही झालं तरी अर्णव सरांना स्वतःहून जाऊन काही बोलायचं नाही, तर त्यांनीच येऊन माझ्याशी काही ना काही बोललं पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय आता ईश्वरी पतंग उडवत असते त्यावेळेला तिथे तिचे मामा सासरे म्हणजे अर्णवचा मामा म्हणत असतो, काय ग ईश्वरी, पतंग उडवता येते का तुला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, मामा फक्त पतंग उडवता येत नाही मला, तर मोठमोठाल्या लोकांची पतंग कापता सुद्धा येते. आता ईश्वरीने हा जो काही टोमणा अर्णवला मारलेला असतो तो अर्णवच्या बरोबर लक्षात आलेला असतो. अशातच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, अच्छा म्हणजे तू फक्त उडवणार नाहीयेस तर समोरच्याची पतंग कापणार सुद्धा आहेस. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो हो, यात तर मी चांगलीच माहीर आहे. असं म्हणताच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, मी पण तुझ्याच टीममध्ये बरं का, मी हारणाऱ्या टीममध्ये नसतोच. असं म्हणत आता अर्णवच्या मामाने ईश्वरीची फिरकी धरलेली असते. ईश्वरी पतंग उडवत असते. पतंग उडवता उडवता ईश्वरी अगदी गच्चीच्या काठावर जाते आणि थेट आता तिचा तोल हा सुटणारच असतो आणि तेवढ्यात ती कठड्यावरून खाली कोसळणारच असते आणि अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे आधीपासूनच असतं. लगेचच आता ईश्वरी पडणार इतक्यात अर्णवने धावत जाऊन ईश्वरीला धरलेलं असतं आणि तिला आपल्याकडे ओढलेलं असतं. अचानकपणे अर्णवने धावत जाऊन ईश्वरीला आपल्याकडे ओढल्यामुळे अर्णव खाली पडतो आणि त्याच्यावर ईश्वरी. आता थोडा वेळ तिथे ईश्वरी अर्णवला आणि अर्णव ईश्वरीला अगदीच प्रेमाने पाहत असतात. त्याच वेळेला आता दोघं एकमेकांत हरवलेले असतात. अर्णवचा मामा हे सगळं खूपच जवळून पाहतो आणि तो गुणगुणायला लागतो, काय जबरदस्त सीन आहे.
प्यार के रंग में दो बेदी रंग गए, असं तसं तो म्हणत असताना लगेचच आता ईश्वरी आणि अर्णवला लक्षात येतं की आपण खुलेआम करतोय जे आपल्याला खुलेआम करायलाच नाही पाहिजे. आणि लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, काय हो सर, काय केलं तुम्ही हे? मला अशा प्रकारे खाली का पाडलं तुम्ही? त्यावर अर्णव म्हणत असतो, ए मिस इंदोर, तुला काय कळतंय की नाही? तुला काय वाटतंय, मी हे सगळं मुद्दामून केलं का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, मुद्दामून नाही तर काय? तुम्हाला ना प्रत्येक गोष्टीचा फक्त चान्सच हवा असतो. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामा मामा, ही काय बोलते, हिला कळतंय की नाही कुठे काय बोलायचं? त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे भाचा, काय चुकीचं बोलली ते? बरोबरच बोलते. प्रत्येक वेळेला तू तिच्या मागे मागे मागे, शोभतं का तुला हे? अरे बेडरूमपर्यंतच मर्यादा ठेवा ना, बाहेर काय चाललंय तुमचं? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अर्णव म्हणत असतो, मामा हिला समजावा, वरून खाली पडली असती, मी तिला वाचवलंय आणि ती उलट मलाच चार शब्द सुनावते. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, त्यासाठी तर तुमचे मानावे तितके आभार कमी आहेत. मी सहज तुमच्याशी 2 मिनिटं मजाक पण नाही करू शकत का? आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, ओ अच्छा. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आकाश लगेचच म्हणत असतो, आजी आजी, नम्रता आली. आणि अशातच आता सगळ्यांचं लक्ष थेट आकाशकडे जातं, कारण आकाश ज्याप्रमाणे नम्रताला पाहत असतो तो सीन अगदी पाहण्यासारखा असतो, कारण नम्रताही तितक्याच प्रेमाने आकाशला पाहत असते. अशातच आपण पाहतोय या दोघांकडे पाहून सुप्रियालाच आता लाज वाटलेली असते. सुप्रिया लगेचच म्हणत असते, नमो नमो, काय चाललंय तुझं? तुला कळतंय आपण कुठे आलोय? आणि अशातच आता नम्रताला थेट भानावर आणत सुप्रियाने नम्रताला आपल्या पाठीमागं केलेलं असतं. अशातच आता अर्णव देखील आकाशला म्हणत असतो, तोंड बंद कर, तोंड उघडून काय पाहतोयस तू? आणि अशातच आकाश देखील भानावर येतो. अशातच आता ईश्वरी धावत जाऊन स्वतःच्या आईला मिठी मारते आणि अशातच आता सगळे तिथे आनंदात दिसत असतात. पण वल्लरी मात्र एका फोनवर बोलण्यासाठी खाली गेलेली असते, त्यामुळे तिला माहीत नसतं की तिथे सुप्रिया सुद्धा आली आहे. वरती आता सगळे आनंदात पतंग उडवण्याचा खेळ करत असतात आणि अचानकपणे आता वल्लरी पुन्हा एकदा खालून वर येत असते, पण अजूनही तिला माहीत नसतं की वरती सुप्रिया आली आहे. सुप्रिया पाठमोरी असते, वल्लरी वर आलेली असते आणि वल्लरी अचानकपणे एका बाईला पाहते, ती पाठमोरी आहे.
आणि अशातच आता वल्लरीचं डोकं सटकतं. वल्लरी म्हणत असते, कोण ही भिकारी आमच्या श्रीमंतसारख्या लोकांच्या गच्चीवर येऊन पतंग उडवण्याचा खेळ करते? लगेचच आता वल्लरीने मागून जाऊन या सुप्रियाच्या खांद्यावर हात ठेवत तिला आपल्या बाजूने वळवलेलं असतं आणि बडबडायला ती सुरुवातच करणार, पण तेवढ्यात सुप्रियाला समोर पाहून वल्लरी चांगलीच हादरते. वल्लरीच्या तोंडचं पाणी पळालेलं असतं आणि सुप्रिया देखील वल्लरीला पाहते आणि एकदम शॉक होते. सुप्रिया लगेचच म्हणत असते, वल्लरी तू? त्यावर लगेचच आता सगळे या दोघांना पाहत असतात. सगळ्या लोकांना कळून चुकलेलं असतं की सुप्रिया वल्लरीला आधीपासूनच ओळखत आहे, कारण सुप्रिया त्याच पद्धतीने वल्लरीशी बोलत असते. वल्लरी लगेचच आता तिथून पळण्याचा प्रयत्न करत असते. लगेचच आता सुप्रियाने वल्लरीचा हात धरलेला असतो. सुप्रिया म्हणत असते, काय वाटलं तुला, 25 वर्षानंतर पुन्हा एकदा माझ्या हातून निसटशील तू? शक्य नाही. आता काही झालं तरी मी तुला सुखाने जगू देणार नाही. बोल बोल, का असं वागलीस तू? त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, माझा हात सोड. त्यावर सुप्रिया म्हणत असते, तुझा हात काय, तुला संपूर्ण सोडणार नाही मी. तुला चांगली शिक्षा आणि तुझी चांगली सालपटं काढणार आहे मी. त्यावर मात्र आता थेट अर्णव पुढे येतो. तो म्हणत असतो, सुप्रिया काकू काय करताय तुम्ही हे? माझ्या मामीशी अशा प्रकारे का बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, म्हणजे अर्णव, ही बाई तुझी मामी आहे तर? त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, हो. आणि अशातच आता सुप्रिया म्हणत असते, अच्छा, आत्ता माझ्या लक्षात आलं, ही तुझी मामी आहे, म्हणूनच ही माझ्याशी त्यावेळेला असं वागली. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, कधीची गोष्ट करताय तुम्ही? त्यावर सुप्रिया म्हणत असते, 25 वर्षापूर्वी मी एका सरांच्या कंपनीत जॉब घ्यायला गेले होते आणि तिथे या बाईने त्या सरांना गुंगीचं औषध पाजलं होतं आणि त्या व्यक्तीला मी जस्ट काळजीपोटी सावरण्यासाठी गेले होते. त्यावेळेला तुझ्या या मामीने माझे नको ते फोटो काढले आणि ते व्हायरल करून त्या सरांना बदनाम केलं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, म्हणजे मामी हे सगळं तू केलंयस तर? त्यावर वल्लरी म्हणत असते, अर्णव अर्णव, या बाईवर विश्वास ठेवू नको, या बाईमुळेच तुझ्या आईला आत्महत्या करावी लागली आहे. त्यावर अर्णवला आता थेट सुप्रियाने सगळं काही अगदी खणून सगळं सत्य सांगितल्यानंतर आता अर्णवच्या लक्षात आलेलं असतं, या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्या मामीचाच हात आहे आणि मामीच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत असतं की ती काहीतरी लपवते. लगेचच आता अर्णव थेट म्हणत असतो, मामी मला खरं काय ते कळलं पाहिजे, बोल काय केलं होतंस तू त्यावेळेला?
त्यावेळेला काय केलं होतं हे तर वल्लरी सांगायला तयार नसते, पण सुप्रियाने आधीपासूनच काही महत्त्वाचे पुरावे अर्णवला समोर दाखवताच अर्णव म्हणत असतो, म्हणजे काकू, इतके दिवस मी तुमच्याशी जो अबोला धरला होता, तुम्हाला जे नको नको ते बोललो, ते सगळं माझं चुकीचं होतं तर? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, माझ्या बाबतीत तू काय वागलास त्याचं मला वाईट वाटत नाहीये, पण माझ्या बाबतीत जे काही घडलं त्याची माहिती खणून काढायला मला 25 वर्ष लागत आहेत, याचं मला वाईट वाटतंय. त्यावर लगेचच आता अर्णवचा मा म्हणत असतो, वल्लरी वल्लरी, इतके वर्ष मी तुझ्याबरोबर संसार केला, तुला फक्त मी कोणत्याही गोष्टीचा त्रास नाही देता सांभाळलं, त्याचं असं फळ दिलंस तू. आता मात्र माझ्या ताईच्या मृत्यूला तूच जबाबदार आहेस, तुझं आता काही खरं नाही, असं म्हणत अर्णवच्या मामाने वल्लरीचे कान चांगलेच पिरगळलेले असतात आणि फरफटत तिला तिथून वडत बाहेर काढलेलं असतं. वल्लरी म्हणत असते, अशा पद्धतीने वागू नका माझ्याशी. त्यावर मात्र आता सुप्रियाने सटासट वल्लरीला थोबडवलेलं असतं आणि थेट अर्णवला म्हटलेलं असतं, बघ अर्णव, काय करायचं ते कर या बाईबरोबर. आणि अर्णवने मात्र आता काही मागचा पुढचा विचार न करता तिला पोलिसात देण्यासाठी सगळी योजना आखलेली असते. मित्रांनो, बाकी तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.